नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार. तर या दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. तर वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपल्याला ही एक गोष्ट आवर्जून करायची आहे. तर बऱ्याच महिला या ही गोष्ट हे विसरतात आणि पूजा केल्यानंतर जर ही गोष्ट केली नाही तर पूजा अपूर्ण ठरते, आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि आपण केलेली सेवा पूजा जर याचं फळ पूर्ण फळ आपल्याला हवं असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी ही एक गोष्ट करा, तरच तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळेल. तर ती कोणती गोष्ट आपल्याला करायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व सवाष्ण स्त्रियांनी काही वस्तूंचे दान करायचे आहे, आवर्जून दान करायचे आहे आणि कोणत्याही शुभ तिथीला आपण दान हे आवर्जून करावे. दान केल्याने त्या दिवसाचे जास्त पुण्य आपल्याला मिळते. तर वटपौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी आपलं मन छान प्रसन्न आणि आनंदी ठेवायचं आहे. पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी आपण पूजा करत असतो, प्रार्थना करत असतो आणि पूजेसोबतच दानालाही या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणजेच पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळते. तर सावित्रीने सत्यवानाचे प्राण मिळविले तो दिवस म्हणजेच वटपौर्णिमेचा होता आणि त्यामुळेच या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. पण वडाच्या झाडाची पूजा करताना काही गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे, काही नियम देखील पाळायचे आहे, तर याचे फळ आपल्याला मिळत तरच आपल्याला याचे फळ मिळत असते. तर या दिवशी गरजूंना आपल्याला आवर्जून दान करायचे आहे. गुप्तदान देखील तुम्ही करू शकतात. गुप्तदान म्हणजे ज्या व्यक्तींना दान करत आहात तर त्यांना माहीत नसते, म्हणजेच गुप्तदान. तर तुम्ही या दिवशी झाडू दान करू शकता. तर एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही झाडू दान करू शकता. झाडू हा घरातील अलक्ष्मी म्हणजेच घाणेरडेपणा हा बाहेर काढतो आणि स्वच्छता ठेवतो, जेणेकरून माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि त्यामुळे झाडू आपल्याला या दिवशी आवर्जून दान करायचा आहे. तर तो तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता. तर तो प्रथम घरी आणायचा आहे, ग-, नवीन झाडू घ्यायचा आहे, तो घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर देवघरासमोर आपल्याला ठेवायचा आहे. झाडूला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि एक तास ठेवून आपल्याला त्या ठिकाणीच एक तास ठेवून त्यानंतर तो आपल्याला जवळच्याच मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. तसेच तुम्ही या दिवशी पाण्याचे देखील दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, इतरही गोष्टी तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. दानाला अतिशय महत्त्व आहे, तर यामुळे थोडं का होईना या दिवशी दान करा, तर हे चुकवू नका. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच एखाद्या सवाष्ण स्त्रीला शृंगाराचं दान देखील तुम्ही शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत तर त्याचं देखील तुम्ही दान करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही एखादी साडी किंवा हिरव्या किंवा लाल बांगड्या तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला दान करू शकता. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर एक तरी सवाष्ण स्त्रीची ओटी आपल्याला भरायची आहे, तर ती आवर्जून भरायची आहे, न विसरता आपल्याला ती भरायची आहे. तर त्यामध्ये तुम्ही फक्त गहू आणि एक आंबा जरी ओटीमध्ये दिला तरीही चालेल, पण आवर्जून ओटी ही भरायची आहे. तर तुम्ही एक, सात किंवा पाचही सवाष्ण स्त्री स्त्रियांची ओटी भरू शकता किंवा त्यापेक्षा जास्तही भरू शकता, पण आवर्जून त्यामध्ये आंबा हा आपल्याला द्यायचा आहे. आणि ओटी भरल्याशिवाय पूजा ही आपली पूर्ण होत नाही, तर ती आवर्जून ओटी आपल्याला सवाष्ण स्त्रियांची एकतरी सवाष्ण स्त्रीची ओटी ही भरायची आहे. तसेच या पौर्णिमेला आंब्याला खूप महत्त्व आहे आणि तो दिलाच गेला पाहिजे. तसेच या पौर्णिमेला फणस, केळी, करवंद, जांभूळ यांनाही खूप महत्त्व आहे, पण त्याहीपेक्षा आंब्यालाही जास्त सर्वात जास्त महत्त्व आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी असा वाण हा सवाष्ण स्त्रियांना अवश्य द्यायचा आहे. तर अवश्य तुम्ही या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा केल्यानंतर या काही गोष्टी आहेत तर त्या आवर्जून पाळा, या काही गोष्टी आहेत तर त्या आवर्जून द्या. सवाष्ण स्त्रीची ओटी ही आवर्जून आपल्याला भरायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.